संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येच्या प्रकरणी धनंजय मुंडे हा सहआरोपी झाला पाहिजे, यासाठी आज सकल मराठा समाजाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज चौकात मूक निदर्शनं करण्यात आली. यावेळी धनंजय मुंडे यांची आमदारकी रद्द करावी अशी मागणी करण्यात आली.
तमाम Maharashtra तल्या बारा कोटी जनतेचं मन हेलावलं, एवढी क्रूर हत्या संतोष देशमुख यांची झालेली आहे. या हत्येमध्ये या राज्याचा मंत्री धनंजय मुंडे हा प्रमुख सूत्रधार आहे आणि त्याचा आज राजीनामा घेतलाय. म्हणजे आरोपपत्र कोर्टात गेल्यावर हे कटकारस्थान सरकार रचतंय. सरकारवर आमचा आरोप आहे, नाहीतर धनंजय मुंडेला Maharashtra त फिरू देणार नाही जोपर्यंत त्याला तीनशे दोनचा प्रमुख आरोपी करणार नाही तोपर्यंत त्याला Maharashtra त फिरू देणार नाही. सरकारला विनंती आहे, लोकांच्या भावना तीव्र आहेत, तुम्ही समजून घ्या आम्ही मुक्का करतोय. सरकारला आव्हान आहे, जोपर्यंत धनंजय मुंडे या हत्याकांडातला प्रमुख आरोपी होत नाही तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही. हे आंदोलनाची सुरुवात आज मूक आंदोलनाला आहे. आज बीड बंद आहे, उद्या लातूर बंद आहे. अशी वेळ Maharashtra त येऊ नये. सरकारने लवकरात लवकर त्याची आमदारकी रद्द करावी व त्याला तीनशे दोन हत्याकांडातला प्रमुख आरोपी करावी अशी सकल मराठा समाज Solapur जिल्ह्याची मागणी आहे. सगळ्या Maharashtra ला माहिती आहे आरोग्याचं कारण आहे का काय ते. त्याला मस्ती आहे, त्याची मगरुरीची भाषा आहे. आरोग्याचं कारण आहे. मीडियाच्या बांधवांनो तुम्ही विचारा, हे तुम्ही विकरण सगळं प्रकरण तसाच लावलंय म्हणून त्या गरीब कुटुंबाला न्याय मिळतोय. मीडियात तेवढीच महत्वाचा रोल आहे. आणि म्हणतोय का आता माझ्या आरोग्याचं कारण आहे. कालचे त्याच्या ट्विटरवरचे फोटो बघा, तो सभागृहात चालतोय आणि त्याचं आरोग्याचं कारण आहे का? माझी विनंती आहे सरकारला, अजूनही वेळ गेलेली नाहीये. Maharashtra तल्या घराघरातल्या महिलांचं, स्त्रियांचं, तमाम युवकांचं हे मन हेलावलंय. एवढं तीव्र घोर हत्याकांड कोणीच बघितलेलं नाहीये.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.